जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये गूळ साखर न वापरता बरेच दिवस टिकणारे खजूर ड्रायफ्रूटचे लाडू करणार आहे. सध्या मुलांच्या 10वी 12वीच्या परीक्षा आहेत. परीक्षेच्या दिवसामध्ये मुलांना एक ग्लास दुधासोबत एक लाडू दररोज द्या. पौष्टिक खजूर ड्रायफ्रूटचे लाडू करण्यासाठी अर्धी वाटी काजू घेतले आहे, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी अक्रोड, एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, 25 ते 30 पिस्ता घेतले आहेत, पाव वाटी मगजबी, 2 चमचे खसखस, 3 वाटी खजूर घेतला आहे. यातील बी काढून खजूर मिक्सरमध्ये फिरवून घेतला. हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. एका पॅनमध्ये 2 चमचे खसखस खमंग भाजायची. गॅसची फ्लेम लो ठेवायची. खसखस लवकर भाजल्या जाते. एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप, तूप हलकंसं गरम झालं, यामध्ये अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, काजू बदाम मी असे कट करून घेतले. लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचं. ड्रायफ्रूट तुपावर असे परतून घेतल्यामुळे लाडू बरेच दिवस टिकतात आणि चवीला खूप छान होतात. हलकासा रंग बदललेला आहे. हे परतून घ्यायला मला 3 ते 4 मिनिट लागलेत. एका प्लेटमध्ये काढून घेते. यामध्ये 1 चमचा तूप, अक्रोड आणि पिस्ता मी असा कट करून घेतला. यामध्ये मगजबी हे हलकंसं परतून घ्यायचं. लो फ्लेमवर 2 मिनिट परतायचं. मी काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड घेतला आहे. आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घ्यायचे. अक्रोड, पिस्ता, मगजबी छान भाजून झाले आहेत, मस्त एकसारखे भाजले आहेत. 1 वाटी खोबरा किस खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचा. खोबरं भाजताना तुपाची आवश्यकता नाही. हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग भाजून घ्यायचं. असं भाजून घ्यायचं. असं खमंग भाजून झाल्यावर ज्या प्लेटमध्ये भाजलेलं साहित्य काढलं आहे त्यातच हे काढून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे तूप, यामध्ये खजूर, गॅसची फ्लेम लो ठेवायची. खजूरच्या बी काढून आणि थोडा थोडा खजूर मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा. मिक्सरमध्ये एकाच वेळी जास्त खजूर बारीक करू नका.
थोडा थोडा घेऊन करा. मी खजूरच्या बी काढून घेतल्या, त्यानंतर बारीक कट करून घेतला, नंतर मिक्सरला फिरवून घेतला. हा 3 वाटी खजूर आहे. वजनी प्रमाण 500 ग्रॅम आहे. सर्व साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं. खजूर छान असं नरम झालेला आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीची नोटिफिकेशन मिळेल. recipe लाईक करा. लो फ्लेमवर 4 ते 5 मिनिट खजूर तुपामध्ये परतून घ्यायचा. थोडा रंग बदललेला आहे, असा छान मऊ झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. तुपामध्ये परतून घेतलेले ड्रायफ्रूट, यामध्ये थोडीशी जायफळ पावडर, लहान अर्धा चमचा इलायची पावडर, 1.5 चमचा भाजलेली खसखस, अर्धा चमचा खसखस लाडूला वरून लावण्यासाठी ठेवते. हे सर्व मिक्स करायचं, एकसारखं मिक्स करून घ्यायचं. परतून घेतलेले खजूर छान मऊ झालेले आहेत. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. खजूर गरम आहे, हाताने मिक्स करायचं नाही. थोडं कोमट झाल्यावर असं हाताने मिक्स करून घ्यायचं. असं एकजीव झाल्यावर, हे थोडंसं कोमट झाल्यावर लाडू बांधून घ्यायचे. हाताला थोडं तूप लावायचं. व्यवस्थित बांधला जात आहे. वरून थोडी भाजलेली खसखस लावून घेतली. छान असे एकसारखे बांधून घ्यायचे. 10वी 12वीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. मुलांना असे पौष्टिक लाडू करून द्या. शेवटी राहिलेला लाडू व्यवस्थित बांधता येत आहे. असे सर्व लाडू मी बांधून घेतले. वरून भाजलेली खसखस लावली आहे. झटपट कमी वेळेत पौष्टिक लाडू तयार आहे. सकाळी मुलं शाळेत जात असतील, कॉलेजला जात असतील, त्यांना एक ग्लास दुधाबरोबर हा पौष्टिक लाडू द्या. करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.